अशोकराव चव्हाण यांनी यांच्या पायाखालची वाळू घेत त्यांनी आमच्या उमेदवाराला आम्हीच दाखवून ढोल धमक्या देऊन आज त्यांनी पक्षात परोस करून घेतला आज अशोकराव यांना असं वाटत आहे की राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे आणि राष्ट्रवादीचा झेंडा हे नगरपालिकेमध्ये लागणार आहे या भीतीपोटी आज आमचे उमेदवार फोडणे पैसे देणे धमक्या देणे हे काम करतात आज या ठिकाणी आम्हाला कळलं की आम्ही आमचा उमेदवार जो दिला होता बी फॉर्म राष्ट्रवादी पक्षाकडून प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये कैलास नावाचा व्यक्ती होता तो आमच्यासोबत पूर्ण फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेपासून ते आजपर्यंत तागा आहेत कालपर्यंत काल, काल दुपारपर्यंत आमच्यासोबत तो आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करीत होता त्यांच्या प्रत्येक मतदाराच्या दा, दारोदारी जात होता पण आज जी आमची ताकद आहे जी आमची पक्षाची इथं वाढलेली ताकद आहे आमच्या पदाचे उमेदवार असतील किंवा आमचे सर्व इतर आमचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार असतील त्या ठिकाणी आमची कुठंतरी ताकद वाढलेली आहे आणि या भविष्यामध्ये आम्ही येणाऱ्या दोन तारखेला आम्ही या नगर परिषदेवर आमचा राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल या निमित्ताने असं ओळखून आपली जमीन सरकलेली आहे आणि त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला दहशत दाखवून आणि पैशाची आमिष दाखवून त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला प्रभाग क्रमांक सहा मधून त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहा नंबर यांनी भाजप पक्षाला आहे आपण एक नगराध्यक्ष पदाचे प्रतिनिधी म्हणून काय प्रतिक्रिया देणार आहोत ते आज आमच्या वार्ड क्रमांक सहा मधील सुरणे हे कालपर्यंत काल चार पाच वाजेपर्यंत आमच्या सोबत आमचा जाहीरनामा वाटण्यास डोअर दो, टू डोअर आम्ही त्याचा पूर्ण वाढ फिरलो तोपर्यंत आमच्या सोबत होता रात्री रात्रातून त्यांचं काय झालं हे चव्हाण अशोकराव चव्हाण यांनी यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे तर त्यांनी आमच्या उमेदवाराला आम्हीच दाखवून ढोल धमक्या देऊन आज त्यांनी पक्षात परोष करून घेतला आज अशोकराव यांना असं वाटत आहे की राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे आणि राष्ट्रवादीचा झेंडा हे नगरपालिकेमध्ये लागणार आहे या भीतीपोटी आज आमचे उमेदवार फोडणे पैसे देणे धमक्या देणे हे काम चालू आहे तर हे जनता आमची मायबाप जनता जी आहे ते बघत आहे की ते अशोकराव चव्हाण साहेब किंवा काय करत आहेत जे लोकांना उमेदवारांना विकत घेणं हे कितपत योग्य आहे उद्या जनता हे दोन तारखेला दाखवून देईल त्यांची जागा कि विकत घेणं हे किती सोपं आणि किती महागात पडेल एकंदरीत आजपर्यंत जो उमेदवार आपल्या सोबत होता आजपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये जो दोन दिवसावर येऊन घेतलेल्या मतदानापर्यंत या संदर्भामध्ये कधी आपल्यासोबत चर्चा झाली होती का या संदर्भात नाही नाही या संदर्भात चर्चा नाही आमच्या सोबत कालपर्यंत काल, काल पाच वाजेपर्यंत आमच्या सोबत होता आमच्या सोबत पूर्ण डोअर टू डोर त्याचा पूर्ण वार्ड आम्ही फिरलो आमचा जाहीरनामा प्रसारित केलो केलो आजपर्यंत कुठलाच काही नाही आमच्या सोबत होतात वाचला त्यांच्या त्यांच्यावर दबाव आलेला आहे आणि आम्हीच दाखवलेला आहे पैशाचा आम्हीच दाखवून त्याला पक्षामध्ये प्रवेश जबरदस्ती करून घेतलेला आहे तो खुशीने गेलेला नाही जबरदस्ती केलेला आहे आणि मायबाप जनतेने त्यावेळी करणार का निवडणूक विभागला या संदर्भात करून, करणार का निवडणूक विभागाला या संदर्भामध्ये आपण तक्रार करणार आहोत तो नहीं नहीं करना ना हम ये या जैसी बिल्कुल तक्रार करना आप मुख्य शहर के निरीक्षक हैं तो निरीक्षक आप निरीक्षण करते समय ऐसा कुछ के इसमें टॉर्कफुल कुछ आया था सबसे पहले तो यहाँ की आवाम से मुझे बहुत खुशी की बात है इतने उम्मीदवार फर्स्ट टाइम पे राष्ट्रवादी पार्टी से अध्यक्षीय उम्मीदवार मुलाकात में आए हमारे पास और हमने तमाम लोगों के फॉर्म भरे फॉर्म भरने के बाद में वो लोगों की एक हिम्मत देखी हमने हमको लगा कि यहाँ पर एक परिवर्तन होने वाला है और ये परिवर्तन पूरे महाराष्ट्र में एक बड़ा मैसेज जाने वाला है ये देखते हुए आज हमें ऐसा लगा अशोक चौहान को कि यहाँ की ताकत राष्ट्रवादी के हाथ में जा रही है वो वजह से ही हमारा जो उम्मीदवार है उसको कल तक के उन्हें हमारा जाहिरनामा लेके डोर टू डोर जाके लोगों से मुलाकात ले रहा था और जाहिरनामे के अंदर उन्होंने जो बात हमको सुझाए वाली है हमने जाहिरनामे के अंदर उसके कहने के ऊपर जाहिरनामे पे महापुरुषों के पुतलों के बारे में इतने बात उसने जो रखने लगा हमको तो हमने ये चीजा उसे हमारे जितने उम्मीदवार हमने हर एक से जो जो यहाँ पे जरूरत है लोगों के बीच में जाने के लिए हमने ये बताया कि यहाँ पे हमारे जो नेता है प्रताप पाटिल चिकलीकर कर पूरे जिले के नेता है आज देखिए प्रताप पाटिल साहब के हाथ के ऊपर राष्ट्रवादी इतनी स्पीड से पूरे तालुकों में अध्यक्ष के हमारे जगह लड़ाए जा रहे हैं तो ये जो उत्खेड़ है ये तो एक हाट था यहाँ पर तो पूर्व का ध्यान था यहाँ पे ये तो बहुत कोशिश बहुत पहले से कर रहे थे ये लोगों की बहादुरी देखते हुए यहाँ के लोगों का डर लोगों ने ये सोचा कि हमने जो उम्मीदवार को टिकट देकर उसको लड़ाने की कोशिश की इन्होंने उसको मैनेज करके या मैनेज करे या डर गए देखो भविष्य के अंदर ऐसा कभी नहीं हुआ कि कोई क्षेत्रीय पार्टी का एक अपक्ष खड़े वाला रहा तो सपोर्ट दे सकता है ये हमारे सिंबल के ऊपर होने के बावजूद भी इतनी बड़ी पार्टी होते हुए इतना छोटा इनके डर के आगे हमारी जीत है हमारी जीत हमको निश्चित लग रहा हमारे की जनता ने अवाम ने यह सोच लिया है कि राष्ट्रवादी का अध्यक्ष भी ना और हमारे पूरे चौदह की चौदह उम्मीदवार जीत के आने वाले इस वजह से हमारे उम्मीदवार को आज कैप्चर कर लिए मेरी आवाम से और जनता से ये इसके अंदर तुम सभी लोग ये बदल के बताओ एक राजा के सामने एक आम आदमी भी जीत के आ सकता है

असले नेते या ठिकाणी राहून सुद्धा भाजपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक बी फॉर्म लावलेला एक उमेदवार घ्यावा लागत असल्याने मला असं वाटते की कुठं ना कुठं भाजपचे जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत ते कमकुवत असतील म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार आमचा घेतलेला आहे आणि आज काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चौदा उमेदवार आणि आमचं नगरपद नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे ते स्वच्छ छवीचा आणि मुदक्या शहरामध्ये चांगलं नाव असल्यामुळे भाजपची सर्वात नीच लेवलची हे राजकारण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि ते सुरणे नावाचं जे आमचं जे उमेदवार ते गेलेलं आहे ते मुदखेड शहरामध्ये जोपर्यंत राहील तोपर्यंत त्याला मुदखेडची जनता गद्दार म्हणून कर कारण त्याने गद्दारी केलेली आहे पक्षाचा बी फार्म लावलेला आहे चिखलीकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही त्याला बी फार्म लावलं होतं त्यांना पैशाच्या पोटी त्यांनी गद्दारी केलेली आहे पक्षाचं तर मला मुदखेडच्या जनतेला एवढंच मला सांगायचं आहे की तुम्ही या साहेबांच्या त्या पैशांच्या बळीला बळी न पडता एका चांगल्या उमेदवाराला निवडून द्या आणि असले जे गद्दार या ठिकाणी गद्दारी करून पक्षाला सोडून गेलेले आहेत त्यांनी त्यांची जागा दाखवा आणि दोन तारखेला फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करून पंचलिंग साहेब आणि आमचे जे उरलेले तेवीस उमेदवार आहेत त्यांना विजयी करा आपले प्रभाग सहा प्रभाग क्रमांक सहा मध्ये लास्टच्या वेळी आम्ही त्याला सुरणेला आम्ही त्या ठिकाणी बी फॉर्म देण्यात आलं होतं कारण की ते आमच्याकडे फार शिफारशीने आलता की मी चांगला उमेदवार आहे तुम्ही माझ्यावरती भरोसा करा आणि सर्वात ज्या ला आम्ही ज्याला उमेदवारी दिली त्यांना सर्वात अगोदर गद्दारी केली या ठिकाणी तर मला सहा नंबरच्या जे प्रभागामध्ये राहणारे माझे सुशिक्षित माझे नागरिक जे आहेत त्यांना मला ही नम्र विनंती करायची आहे की आमच्या उमेदवारानं जर गद्दारी जरी केली तर त्या ठिकाणी आमची घडी आहे घयाडी या निशाणीला तुम्ही मतदान करा आणि त्या सोबत नाही तुम्ही पंचलिंग साहेब आणि चिखलीकर साहेब आणि मान्य अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत तुम्ही आहात आणि विकासासोबत तुम्ही आहात असं त्या त्या दिवशी दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करून पंचलिंग साहेबांना विजयी करा